महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या सांगली जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचा अंतिम टप्प्यामध्ये सर्वत्र प्रचार हा अत्यंत सिगेला पोचले पोचलेला आहे. उद्या या संदर्भात निवडणुकीच्या अंतिम दिवशी उद्या मतदान होत आहे. एकूणच निवडणुकीच्या या रिंगणामध्ये सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली असताना तासगाव नगर परिषदेमध्ये पाच पक्षांनी आपले थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार उभे केले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच पक्षांनी आपले पॅनलसुद्धा उभे केलेले आहेत. या संपूर्ण नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा ट्विस्ट जो मिळाला तो अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीमुळे. एकूणच ह्या निवडणुकीमध्ये रंग कसा आला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची नेमकी रणनीती काय आहे आणि या पक्षाची भूमिका नेमकी काय या संदर्भात जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक डॉक्टर प्रताप नाना पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आले. त्यांचं आपण सर्वप्रथम स्वागत करूया.
नमस् नमस्कार नमस्कार.
नाना नमस्ते. नाना, चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आम्हाला असं जाणून घ्यावंसं वाटते की आपण पहिल्यांदाच या तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षानं जे आपलं पॅनल लावलेलं आहे त्याच्यामध्ये थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि खाली आपण जे पॅनल लावले त्या एकूण पॅनल लावण्यामध्ये आपली रचना नेमकी कशी आहे, कोणकोणत्या उमेदवारांना आपण संधी दिलेली आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी मी जे काय उमेदवार उभे केलेले आहेत ते अतिशय सुशिक्षित आहेत. लोकांच्या समाजामध्ये त्यांचं वातावरण चांगलं आहे. नगरात थेट नगराध्यक्षपदासाठी ज्या उमेदवार आहेत, ज्योती काकी पाटील या अजय काकांच्या सुविद्य पत्नी आहेत. अजय काका हे या नगरीचे नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते. गेली तीस वर्षे त्यांनी स्वर्गीय आर आर आबा यांच्याबरोबर चांगल्या पद्धतीचं काम केलं होतं आणि आबांचे अत्यंत विश्वासू असे अजय काका सर्व तासगावकरांना परिचित आहेत. इतर उमेदवारसुद्धा अगदी मग त्या रेखा चव्हाण असतील, अस्मिता पवार असतील, दिनेश पवार असेल किंवा आमचा प्रवीण पाटील असेल, सर्वजण हे अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाची सेवा करणारी माणसं आहेत आणि समाजामध्ये लोकप्रिय असलेले असे माझं माझे उमेदवार आहेत. तीन अपक्ष आम्ही पुरस्कृत केलेले आहेत. त्याच्यामध्ये राजेंद्र चव्हाण आहे, आपल्या फोंडेकर मॅडम आहेत, आज आझम मुल्ला आहेत. असे तीन उमेदवार आम्ही पुरस्कृत केलेले आहेत. मी आपल्याला विनम्रपणे सांगू इच्छितो, तासगाव शहराचा जर विकास करायचा झाला, सर्वांगीण विकास जर करायचा झाला तर या राज्याचे नेते, राज्याचे अर्थमंत्री, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या शहराचा विकास शंभर टक्के होऊ शकतो.
विकास विकास म्हणजे काय की आपल्याकडं मूलभूत सुविधा, मग ते ब बसस्टँड असेल, रस्ते असेल, पाणी असेल, बंद ड्रेनेजची व्यवस्था असेल, आरोग्यविषयक समस्या असतील, चांगल्या पद्धतीचं आधुनिक असं हॉस्पिटल उभारण्याचा आमचा मानस आहे. आणि अगदी इथून जर आपण बारामतीला गेलो आणि बारामतीची नगर परिषद आणि तिथले रस्ते सगळं पाहिलं, सुविधा दिलेल्या, तर मा बारामतीचं मॉडेल शंभर टक्के तासगावला आणण्याचा आमचा प्रयास आहे. आम्ही खूप जिद्दीनं आणि चांगल्या पद्धतीनं काम करण्याची आमची इच्छा आहे. त्याला तुमची साथ पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे, तुमचे आशीर्वाद पाहिजेत. तासगावकरांनो, फक्त आणि फक्त विचार करून जर आपण मतदान केलं तर निश्चितपणे मी दिलेले जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, जे घड्याळ चिन्हावरती उभा आहेत किंवा पुरस्कृत उमेदवार आमचे कबश या चिन्हावरती उभे आहेत, यांना आपण मतदान केल्याशिवाय राहणार नाही. अतिशय चांगल्या घरातील चांगली मुलं, कुठलंही कसल्याही प्रकारचा आम्ही संघर्ष करणार नाही, पण संघर्ष आम्ही विकास कामासाठी करणार, विधायक कामासाठी करणार आणि वैचारिक संघर्ष करणार. कुठ तासगावची शांतता कधी बिघडू नये अशा पद्धतीचं माझ्या नगरसेवकांचं वर्तन असणार आहे. आपण ज्योतिकाकींचं वक्तृत्व पाहिलं किंवा त्यांची पर्सनॅलिटी पाहिली, खरं तर त्या डिबेटिंगसाठी काउन्सिलिंग करतात, प्राध्यापिका म्हणून त्या काम करतात. अतिशय चांगल्या स्वभावाच्या, सुसंस्कृत, मन मिळावू आणि सर्वांना आधार वाटणाऱ्या असे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत.
ना ना आपण पॅनलची एकूण रचना सांगितली, पक्षाची भूमिका सांगितली, हे सगळं होत असताना पक्षाचे सर्वेसर्वा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत आपण चर्चा केली असेलच. अर्थमंत्री म्हणून किंवा एकूणच आता राज्य शासनामध्ये त्यांचा असलेला दबदबा, ह्या सगळ्या गोष्टीचा नेमका आपल्याला शहराच्या विकासासाठी कसा फायदा होऊ शकेल?
निश्चितच ज्यावेळी अजय काका आमच्या ऑफिसमध्ये आले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे ऑफिस आम्ही सुरू केले त्यामुळे अजय काका आले, त्याचवेळी मी माननीय अजितदादांच्याबरोबर चर्चा केली. आमचे प्रदेश सचिव शिवाजीराव गर्जे साहेब म्हणून आहेत, त्यांच्यावर चर्चा केली आणि त्यांनी बिनधास्तपणे सांगितलं की अजय काकाची उमेदवारी तुम्ही घोषित करा आणि तासगावचा चेहरा मेहरा बदलण्यास बदलण्यासाठी आम्ही तुम्हाला आर्थिक सहाय्य करू, शासनाच्या माध्यमातून अनेक योजना तासगावकरांच्यासाठी आण आम्ही देऊ, अशा पद्धतीचं आम्हाला अजितदादांनी स्पष्टपणे आश्वासन दिलेलं आहे.
बदलण्यासाठी दिले. त्यामुळे एकूणच की त्यांच्या गृहमंत्रीपदाचा सॉरी अर्थमंत्रीपदाचा आणि आपल्या नगरपालिकेच्या निधीचा याच्यामध्ये कोणती आपल्याला अडचण येणार नाही, बऱ्यापैकी आपल्याला निधी उपलब्ध होईल आणि शहराच्या एकूणच विकासासाठी त्यांची आपल्याला शंभर टक्के मदत होईल.
निश्चितच, कारण आमचे नेते असे आहेत अजितदादा पवार, त्यांनी जर एक आश्वासन किंवा ते जर बोलले तर ते करून दाखवतात.
बरं,
काम करून दाखवायचं आणि नंतर बोलायचं असं आमचं ब्रीदवाक्य आहे.
नाही बरं.
उगीच आम्ही घोषणा दुसऱ्यांच्यासारख्या देत नाही आणि घोषणा देऊन त्याच घोषणा आपण पाच वर्षांनी द्यायच्या अशा पद्धतीने आमच्याकडे प्रकार नाही आहे. दादांनी जर शब्द दिला तर तो आम्ही पूर्णच करतो, अशी आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे.
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये अजितदादांचं नाव नेहमी घेतलं जातं. ते सगळ्यात मोठी शासनाची जी आपली योजना आहे लाडकी बहीण योजना, त्याच्यासाठी अग दादा अग्रेसर असायचे आणि त्यांच्या संकल्पनेतूनच ही योजना महाराष्ट्रभर राबवली गेली. त्या योजनेचा ह्या एकूणच निवडणुकीला काय नेमका फायदा होऊ शकेल का?
निश्चितपणे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या गोरगरीब महिला, शेतमजूर महिला, इतर समाजाच्या महिला ह्यांना ना कधी माहेरकडून पैसे पूर्वी मिळाले ना सासरकडून पैसे मिळाले आणि अचानक दादांनी ज्या किंवा आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी दादा एकनाथजी शिंदेसाहेब यांनी बसून की या महिलांच्यासाठी आपण काहीतरी ठोस केलं पाहिजे, या भूमिकेतून आपण गोरगरीब महिलांच्यासाठी महिन्याला पंधराशे रुपयाची ती योजना सुरू केली आणि लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात इतकी प्रसिद्ध झाली आणि त्याच्या त्या सहा टक्के जे मतदान वाढलं त्याच्या जीवावर महाराष्ट्रातली आम्हाला सत्ता मिळाली असं माझं ठाम मत आहे.
ही योजना प्रसिद्ध झाली.
त्याचबरोबर दादांनी अजून एक दुसरा धाडसी निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पीपर्यंतच्या वीज पंपावरची वीज बिलं माफ करण्याचा धाडसी निर्णय या राज्याचे अर्थमंत्री या नात्यानं अजितदादांनी घेतला.
निर्णय दादांनी.
अनेक योजना असतील, मग प्रोत्साहन दादा हे तसे पस्तीस वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, कारखान्याचे संचालक म्हणून काम केलेलं आहे. सहकार सहकारामध्ये काय केलं पाहिजे आणि काय करू नये हे अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान असणारे हे अजितदादा आहेत. आणि म्हणूनच आज दादांनी जो आम्हाला शब्द दिला आहे तासगावच्या बाबतीत तो शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही नुसतं पोकळ आश्वासन देणार नाही, आमच्या कृतीतनं करून दाखवू. फक्त तुम तुमचा आम्हाला साथ पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे. निश्चितपणे आम्ही तासगावकरांना सांगू इच्छितो की मी या तासगाव शहरासाठी आम्ही चांगलं काम करू.
नक्कीच. एकूणच निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आल्या, उद्या मतदान होत आहे. हे सगळं होत असताना आपण पक्षाच्याकडून किंवा एकूण उमेदवारांच्या मार्फत उमेदवारांच्याकडून मतदारांसाठी नेमकं काय आवाहन करू शकाल?
मतदारांना मी एवढंच आव्हान करेन की आपण सुज्ञ नागरिक आहात आणि कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता, प्रलोभनं ही क्षणिक असतात, एक दोन दिवसामध्ये माणसं विसरतात, पण आपण दिलेला उमेदवार हा पाच वर्ष काम करणार असावा, तो सुसंस्कृत असावा, तो सुस्वभावी असावा, अशा उमेदवाराला आपण साथ द्या असं मी आव्हान करतो. आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जर आपण साथ दिली तर निश्चितपणे तासगावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही याची मी आपणास खात्री देतो.
धन्यवाद नाना. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, मतदारांशी संवाद साधलास आणि एकूणच निवडणुकीची आपण सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद, आभारी आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.